प्रफुल्ल कापसे. यावर्षीच्या दोन हजार खरीप दोन हजार पंचवीस या हंगामाचा कपाशी पिकाचा जर ओझरता आपण आढावा घेतो म्हटलं तर आपल्या लक्षात येईल की सुरुवातीपासून तर आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये उत्पादन आलेलं आहे. फारसं असं समाधानकारक उत्पादन आपल्याला यावर्षी दिसत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मी हे ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा आहे कळंब येथील अनिल भाऊ केवटे यांचा हा प्लॉट आणि हा प्लॉट आहे यवतमाळ ते कळंब रोडवर घोटीला. मंडळी, हे संपूर्ण चित्र कपाशीचं पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की शेंड्यापर्यंत बोंड अतिशय सुंदर फुटलेले आहे. कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तर अतिशय सुंदर असे बोंड फुटलेले आहे. इथे आता पाहू शकता हे बोंड बघा, हे अतिशय सुंदर पूर्ण पूर्ण उमललेले आहे. आता एक दुसरी गोष्ट आपल्या लक्षात इथे येते की या कपाशीला शेंड्यापर्यंत बोंड फुटलेले आहे, बोंड भरपूर आहे. त्याचं काय कारण आहे ते म्हणजे नंबर एक की यांचं जे हे अंतर आहे हे पाच फूट अंतर आहे, म्हणजे पिकाला सूर्यप्रकाश आणि हवा हे खूप चांगल्या प्रमाणात मिळाले, त्याच्याचमुळं खालचे बोंड सडले नाही. आणि दुसरी एक गोष्ट, वरचा जो त्यांनी हा शेंडा इथे खुडलेला आहे हे इथे आपण आता बघू शकता. हे बघा, इथे हा जो शेंडा खुडलेला आहे कपाशीची ठराविक उंची म्हणजे छातीला कपाशी झाल्यानंतर इथे यांनी कपाशीचा हा शेंडा खुडला आणि शेंडा खुडल्यानंतर काय झालं की वरच्या वरच असे पंचवीस तीस चाळीस बोंड वरच्या वरच ह्या कपाशीला लागलेले आहे. कुठेही जरी आपण पाहतो म्हटलं तरी हे इथे भरपूर बोंड लागले. त्याच्यातच मंडळी इथे बघा, ह्या झाडाचा शेंडा खुडणं राहून गेलं. तर ह्या इथे बघा जास्तीत जास्त आता दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा बारा बोंड फक्त इथून इकडं लागले. ज्याच्या तुलनेत जर आपण आता इथे पाहतो म्हटलं तर शेंडा खुडल्यानंतर ह्या एकाच फांदीला दहा बारा बोंड आहे, बाकीच्या सहा सात फांद्या वेगळ्या आहे. म्हणून मी जे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो की कपाशीची शेती करताना ती कपाशीच्या झाडासाठी करायची नाही, आपल्याला कपाशीचं उत्पादन घेण्यासाठी करायची आहे. आणि त्याचा ठराविक उंचीवर छातीला कपाशी झाली की त्याचा शेंडा खुडणं महत्त्वाचं आहे. आणि शेंडा खुडल्यामुळे काय होतं की वरच्या वरच ते बोंड ताकदीने पकडतात, बोंड गळ कमी होते आणि बोंड फुटतात चांगले, त्याला पूर्ण अन्नद्रव्य मिळते. जर शेंडा खुडला नाही तर ते अन्नद्रव्य वर जाते, ज्याचं उदाहरण आता इथं पाहत आहात. आणि हे बघा, इथे पाहिजे असं बोंड असं फुटलेलं नाही आहे, हे इथे पहा पाहिजे असं बोंड फुटलेलं नाही आहे, परंतु जिथं शेंडे खुडलेले आहे त्याचे मात्र बोंड हे खूपच छान असे उमललेले आहे. हे इथं मात्र स्पष्ट आणि क्लिअर झालेलं आहे. म्हणून येणाऱ्या हंगामामध्ये आपल्याला कपाशीचं जे अंतर आहे तीन बाय एक अडीच बाय एक हे आता कमी करा आणि आपल्या जमिनीचा अंदाज घेऊन चार बाय दीड किंवा पाच बाय एक अशा पद्धतीनं, किंवा मग जोडवळ पद्धत झाडाची संख्या जर आपल्या बरोबर ठेवायची असेल तर तीन फुटाचे सारे पाडायचे, दोन लावायचे, एक सोडायचं. म्हणजे कुठंतरी त्या झाडाला सहा, जसं तीन फुटाचे आपण सारे पाडले समजा हे दोन तास लावले तर इकडून सहा फूट अंतर मिळेल, इकडून पण सहा फूट अंतर मिळेल आणि त्याच्यामुळे त्याला हवा सूर्यप्रकाश चांगली लागल्यामुळं बोंड भरपूर लागतील आणि बोंड गळ कमी होतील, बोंड सडणार पण नाही आणि अतिशय असं सुंदर चित्र आपल्याला हे दिसेल.
म्हण- म्हणून मंडळी की आता कपाशीची शेती करताना मात्र शेंडा खुडणे हे अतिशय जरुरीचे आहे आणि पिकाची जर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, कायिक वाढ हे जर जास्त होत असेल तर त्याच्यासाठी मात्र आपल्याला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जे वाढ थांबवण्याचे औषध आहे ते मारावे लागेल. तर ह्या प्लॉटमधून आपल्याला हे शिकायचं आहे. आणि जाता जाता या वर्षीच्या हंगामानं हे आपल्याला शिकून गेलेले आहे की आता दाट लागवड नको, जास्त मोकळी जेवढी कपाशी राहतील तेवढं आपल्याला आता उत्पादन हे जास्त येणार आहे. म्हणून मंडळी आता येणाऱ्या दिवसामध्ये मला असं वाटतं की कुठंतरी आता झालेल्या चुका पुन्हा करू नये, दाट लागवड तर करूच नये. जसं आता इथे आपण पाहत आहात कळ अंतर आहे, त्याच्याचमुळं इथं हा माल चांगला लागलेला आहे. तसंच वाण जर पाहतो म्हटलं तर यावर्षी बरेच वाहनं मार्केटला आलेले, सगळेच वाहनं चांगले आहे, पण त्याच्यातही आता आपण जो हा प्लॉट पाहत आहेत तर हा आहे बायोसीड कंपनीचा सहा हजार एक. आणि खरोखरच हे जे वाण कुठंतरी हटके वाण दिसत आहे, कारण याला जर आता इथे पाहतो म्हटलं तर हे बघा, आता हे आहे फळफांदी. ह्या फळफांदीला बघा इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा बोंड एका एका फळफांदीला पडलेले आहे आणि कापूस हा सुंदर उमललेला आहे. झालं, इथे सुद्धा उत्पादन बऱ्यापैकी आलेलं आहे. म्हणून मंडळी ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ह्या आपण आता या सरत्या वर्षाच्या शेवटी आज जर पाहतो म्हटलं तर तीस नोव्हेंबर आहे दोन हजार पंचवीस, एक महिन्यानंतर दोन हजार सव्वीस सुरू होईल. तर या वर्षातून मात्र आपल्याला ह्या गोष्टी शिकायच्या आहे आणि येणाऱ्या हंगामामध्ये मात्र कपाशीची लागवड करताना झाडाची संख्या पण बरोबर राहिली पाहिजे, त्याच्यामध्ये जोडवड पद्धत आहे किंवा मग पाच बाय एक, चार बाय दीड वगैरे म्हणजे मोकळ झाड ठेवणं आता आवश्यक झालेलं आहे. तर मंडळी पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.